वेळेसमयी आपला परमेश्वर महान आहे आणि तो आपल्यामध्ये परिवर्तन आणि बदल करण्यास सक्षम आहे. थोडंसं अद्भुत आणि मोठे काम करायला तो समर्थ आहे. आणि म्हणून आपण यावेळेस समय सर्व गौरव जिवंत देवबापाला आपण देऊया. येस, त्याची आपण स्तुती करूया, त्याच्या नावाला आपण मान, महिमा, सन्मान आपण त्याला देऊया. आणि यावेळेस समय आपण त्याची स्तुती, त्याची आराधना आपण करणार आहोत. तत्पूर्वी यावेळेस समय आपण प्रार्थना आपण करूया. सुरुवातीची प्रार्थना आपण करूया. आणि आपल्यामध्ये ब्रदर गॉडसन आहे, ते सुरुवातीची प्रार्थना करतील.
स्तुतीस पात्र परमेश्वर, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो. या दिवसाबद्दल देवबाप्पा आम्ही तुझी आठवण करतो. पुन्हा एकदा हे लाईव्ह परमेश्वर आम्हाला येण्यास तू सहायता आणि मदत केलेस. तुझं वचन सांगतं, जिथं माझ्या नावाने दोघे किंवा तिघे जमले त्यामध्ये मी उपस्थित आहे. या उपस्थितीबद्दल देवा आम्ही तुला धन्यवाद देतो. तुझ्या सेवकाद्वारे जे वचन येणार आहे देवा, आम्हा प्रत्येकाला ते वचन समजण्यासाठी सहायता आणि मदत कर. तुझ्या पवित्र आत्म्याद्वारे देवा तू आम्हा सर्वांशी मार्गदर्शन कर देवा. येणारं गीत, येणारं वचन, सर्व गोष्टी तू आशीर्वादित कर. आज जे लोक लाईव्ह परमेश्वरा बघत असतील तिथला त्यांना देखील तू स्पर्श कर. तुझ्या आत्म्याने देव बाप्पा त्यांना तू भर आणि गौरव तुझं होऊ दे देव बाप्पा. मी आदर तुला देतो आणि सर्व आदर तुला देऊन प्रार्थना प्रभू येशूच्या नावात केली म्हणून तुझा एक आमेन.
आमेन. तर सर्व गौरव परमेश्वराला. तर या आपण सर्वजण यावेळेस समय परमेश्वराचे गीत गाऊया आणि प्रभूची आराधना करून आपण सर्व काही गौरव आपण जिवंत देवाला आपण देऊया. त्याची आपण स्तुती करूया, त्याच्या नावाला आपण धन्यवाद देऊया. आपण सर्वजण यावेळेस समय आपण टाळ्या वाजवून जिवंत देवाला आपण गौरव देऊया. सर्व महिमा आपण परमेश्वराला देऊया. गाईल मी उपकार तुझे हे प्रभू राया, गाईल मी उपकार तुझे हे प्रभू राया. गाईल मी उपकार तुझे हे प्रभू राया, गाईल मी उपकार तुझे हे प्रभू राया, हे प्रभू राया, हे प्रभू राया, हे प्रभू राया, हे आपण सर्वजण टाळ्या वाजवून प्रभूला आपण धन्यवाद देऊया.
तारण मजला तूच दिले, तारण मजला तूच दिले, तूच दिला आधार, तूच दिला आधार. माझा यहोवा माझा प्रभू, तू माझा आधार. माझा यहोवा माझा प्रभू, तू माझा आधार. उपकार तुझे हे प्रभू राया, उपकार तुझे हे प्रभू राया. माझी विनंती ऐकून घे, माझी विनंती ऐकून घे, हे प्रभुराया, हे प्रभुराया, माझी विनंती ऐकून घे, माझी विनंती ऐकून घे, हे प्रभुराया, हे प्रभुराया. माझा यहोवा माझा प्रभू, तू माझा आधार. माझा यहोवा माझा प्रभू, तू माझा आधार. गाईन मी उपकार तुझे, हे प्रभुराया. गाईन मी उपकार तुझे. तुझ विन मजला नाही कोणी, तुझ विन मजला नाही कोणी, हे प्रभुराया, हे प्रभुराया. तुझ विन मजला नाही कोणी, तुझ विन मजला नाही कोणी, हे प्रभुराया, हे प्रभुराया. माझा यहोवा माझा प्रभू, तू माझा आधार. माझा यहोवा माझा प्रभू, तू माझा आधार. गाईन मी उपकार तुझे, हे प्रभुराया. गाईन मी उपकार तुझे, हे प्रभुराया.
अग्नि समान उतरा, अपने जी के समान ठहर जा, होगा तूफान काले की ओर, नदी आत्मा की हम पर बहार. अग्नि समान उतरा, अपने जी के समान ठहर जा, होगा तूफान काले की ओर, नदी आत्मा की हम पर बहार. अंतिम दिनों के अभिषेक और लोगों के ऊपर तू है, अग्नि का है ये समय, पवित्र आत्मा से भर दे हमें. अग्नि समान उतरा, अग्नि जीभ के समान ठहर जा, होगा तूफान काले की ओर, नदी आत्मा की हम पर बहार. अग्नि समान उतरा, अग्नि जीभ के समान ठहर जा, होगा तूफान काले की ओर, नदी आत्मा की हम पर बहार. सूखी हड्डियों की तराई में बड़ी सेना को चलते देखूं, इज़राइल के है खुदा, तेरी अग्नि को फिर से तू है. अग्नि समान उतरा, अग्नि जीभ के समान ठहर जा, होगा तूफान काले के ओर, नदी आत्मा की हम पर बहार. अग्नि समान उतरा, अग्नि जीभ के समान ठहर जा, होगा तूफान ओ नदी आत्मा की हम पर बहार, नदी आत्मा की हम पर बहार, नदी आत्मा की हम पर बहार, नदी आत्मा की हम पर बहार.
Thank you Jesus. धन्यवाद प्रभू येशू तुला. आम्ही मनापासून बाप्पा आपले आभार मानतो. तुमच्या पवित्र नावाचा आम्ही धन्यवाद करतो. तुमचं नाव स्तवनीय आहे, तुमचं नाव सर्व नावाहून श्रेष्ठ आहे.
बाप्पा, तुम्ही अल्फा ओमेगा आहात. तुम्ही पहिले व शेवटले आहात. तुमच्या अगोदर कोणी नव्हतं आणि तुमच्या नंतरही कोणी होणार नाही. आम्ही सर्व गौरव तुम्हालाच देतो. येशूच्या नावात आम्ही मागतो, आमेन. Praise the Lord. मी खरोखर परमेश्वर पित्याचे मनापासून आभार आणि उपकार मानतो. त्याने हा वेळ, हा समय परमेश्वराने आपल्याला दिला आणि या वेळेमध्ये आज आपण सर्वजण काही विषयाला अनुसरून प्रार्थना करणार आहोत. तर मी थोडक्यात प्रार्थनेबद्दल बोलणार की बायबल सांगतं का इलिया आपल्यासारख्या स्वभावाचा होता. इलिया जर तुम्ही पाहताल तर तो माणूस होता, पण त्याने प्रार्थना केली तर साडेतीन वर्ष पाऊस पडला नाही. परत त्याने प्रार्थना केली आणि देवाने त्याची प्रार्थना ऐकली. काय देव आपली प्रार्थना ऐकतो का? तर होय, परमेश्वर आपली प्रार्थना ऐकतो, परंतु त्याला आपल्याला कधी द्यायचं आहे हे त्याच्या मर्जीवरती आहे. कारण त्याला माहिती आहे का जर अयोग्य वेळेवरती आपल्याला जर त्याने दिलं तर आपण निश्चितच आपण कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीमध्ये फसू शकतो. हे पित्याला माहिती असतं, म्हणून आपला बाप आपल्याला योग्य वेळ समय योग्य ते प्रतिफळ देतो. आणि मग ते प्रतिफळ आपण मागणं गरजेचं आहे, प्रतिफळाला आपण घेणं गरजेचं आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे का याकोब देवाला झटून मागणारा होता आणि त्याने जेव्हा आशीर्वाद मागितला तर तो स्वर्गदूत त्याला आशीर्वाद देऊन म्हटला, तुला आता इथून पुढे याकोब नाही तर तुला इस्रायल म्हणतील. आणि म्हणून इस्रायल हे नाव हे मागून मिळालेलं आहे. आणि म्हणून मत्तय कृत सातवा अध्याय आणि एक सातव्या वचनामध्ये म्हटलंय, मागितल्याने मिळतं, शोधल्याने सापडतं आणि ठोकल्याने उघडतं. आणि आपण जर देवाचे लोक आहोत तर आपल्यामध्ये एक स्वभाव असला पाहिजे, तो म्हणजे परमेश्वर पित्याला मागण्याचा. बायबल सांगतं का खूप सारे लोक येशूकडे यायचे आणि ते मागायचे आणि येशू त्यांना द्यायचा. म्हणून आपण बऱ्याचशा वेळेस असं म्हटलेलं आहे बायबलमध्ये, येशूने सांगितले की तुम्ही मागत नाही म्हणून तुम्हाला मिळतही नाही, आणि जर तुम्ही विश्वासाने मागताल तर स्वर्गीय पिता तुम्हाला देईल. या आज वचनाची पूर्तता मला यावरून करायची आहे की एक आग्रह विधवा तर ती वारंवार न्यायाधीशाकडे जायची, माझा न्याय करा, माझा न्याय करा, आणि शेवटी कंटाळून त्याने त्याचा न्याय केला. म्हणून येशूने आपल्याला प्रोत्साहित करण्याकरिता व प्रार्थना करत असताना कधी थकू नये किंवा आपण कधी कमजोर पडू नये, आत्म्यामध्ये आपण सदैव प्रार्थना करणारे लोक असावं, म्हणून प्रभू येशूने आपल्याला उत्तेजन दिलं तर तुम्ही सदैव प्रार्थना करत राहा. बायबल सांगतं का तुम्ही निरंतर प्रार्थना करा. पौल म्हणतो निरंतर तुम्ही प्रार्थना करा. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, पेत्र ज्यावेळेस बंदीगृहामध्ये होता तेव्हा मंडळी आपल्या पाळकासाठी प्रार्थना करत होती, पास्टरसाठी प्रार्थना करत होती. तर बायबल सांगतं का पेत्राचे बंधन मंडळीच्या प्रार्थनेच्या द्वारे तुटल्या गेले. आणि मला आज तुम्हाला प्रमाण द्यायचं आहे का ज्यावेळेस आपण सर्वजण एकत्रित येऊन प्रार्थना करू तर त्यावेळेस देव निश्चितच महान आणि मोठं काम करायला तयार असतो. देव आपल्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन आणि अद्भुत कृत्य करायला तयार असतो. त्यामुळे आपल्याला प्रार्थनेची गरज आहे. आपण प्रार्थना करत असताना पहिली गोष्ट आपण विश्वासाने प्रार्थना केली पाहिजे. बऱ्याचशा वेळेस आपल्याला असं वाटतं का मी प्रार्थना केली तर देव ऐकतो की नाही, देव ऐकतो की नाही, देव ऐकतो की नाही. देव आपली प्रार्थना ऐकतो, परंतु जखऱ्यासारखं कधीच करायचं नाही. जखऱ्या हा एक याजक होता आणि त्याचा तो सगळ्यात कनिष्ठ होता, तरी पण त्याचा नंबर आला आणि तो जेव्हा मंदिरात गेला, हा अलीशिबाचा पती होता, तो ज्यावेळेस मंदिरात गेला त्यावेळेस एक स्वर्गदूत त्याच्याकडे आला आणि त्याला म्हटला, जखऱ्या तुझी प्रार्थना ऐकण्यात आली आहे. हा जखऱ्या म्हणतो, तर तुम्ही जे बोलले ते कसं होणार माझ्या जीवनामध्ये? त्याने जर प्रार्थना केलेली आहे पण तरी पण संदेह आणि संशयाने म्हणतो का हे कसं होणार? जर तुम्ही प्रार्थना करताय आणि अपेक्षा बाळगा बाळगताय का आता हे कसं देव नक्कीच मागेल, तर विसरून गेला असतं. परंतु जेव्हा देवाची आपल्याला ती गोष्ट देण्याची वेळ येते, त्यावेळेस आशीर्वाद आपल्या हातामध्ये घेण्याची वेळ येते, तर त्यावेळेस जखऱ्याने संदेह दाखवला का हे कसं होणार? देव सर्व काही करायला तयार आहे. देवावरती संदेह कधी बाळगू नका. हे म्हणू नका का हे कसं होणार. देव सर्व काही करतो. तुम्हाला वाटत असेल की मी माझ्या बुद्धीने, माझ्या ताकदीने, माझ्या ज्ञानाने हे प्राप्त केलेलं आहे, पण ब्रदर असं नाही. आज तुम्ही ज्या स्थितीमध्ये आहात हे सर्व काही देवाला ठाऊक आहे, सर्व काही परमेश्वराला माहिती आहे. जखऱ्या म्हटला का ठीक आहे हे होणार, पण कसं होणार? तुम्ही प्रार्थना करताय जखऱ्यासारखं, पण तू संदेह जर बाळगत असाल तर मग शेवटी देव तुम्हाला गप्प करेल. देव तुम्हाला प्रार्थना करण्यालायक पण ठेवणार नाही, तुम्हाला देवासंग बोलण्यालायक पण देव ठेवणार नाही. आणि मग देवाने त्याला पनिशमेंट केली. ती पनिशमेंट ही होती का जोपर्यंत तू मुलगा पाहत नाही, नाव जोपर्यंत ठेवायची वेळ येत नाही, आणि जेव्हा त्याचं नाव ठेवण्यात येईल तर त्यावेळेस तुला वाचा मिळेल. आणि त्याला तसंच झालं. अनेक दिवस तो गप्प राहिला, मुका झाला. आणि याचं कारण हेच होतं, त्याने देवाच्या शब्दांवरती संदेहजनक शब्द उच्चारले. जर तुम्ही प्रार्थना करताय तर म्हणा हे प्रभू करेल. जर तुम्ही म्हणताय, प्रार्थना करून म्हणताय का प्रभू मला हे दे, तर निश्चितच परमेश्वर एक ना एक दिवस ते तुमच्यासाठी करेल. मात्र त्यासाठी विश्वास, परिश्रम, एकनिष्ठा, देवाकडे पाहणं, मेहनत, प्रयत्न, सक्सेस प्राप्त करण्याकरिता झटणं फार गरजेचं आहे. याकोब झटला मागण्याकरिता आणि देवाने त्याला दिलं. परमेश्वर तुम्हाला देखील सर्व काही देवायला तयार आहे. परमेश्वर तुमच्या देखील जीवनामध्ये मोठं काम करायला तयार आहे. त्याकरिता आपल्याला परमेश्वराला मागणं गरजेचं आहे. म्हणून बायबल सांगतं का जेव्हाही तुम्ही मागताल तर त्यावेळेस कुठल्याही गोष्टीमध्ये संदेह बाळगू नका. हे म्हणू नका का हे होईल का नाही. मागा, नक्कीच विश्वास ठेवा, परमेश्वराने ते केलेलं आहे असा धन्यवाद द्या, परमेश्वर ते करेलच. हे म्हणू नका का हे कसं होणार, हे म्हणा का प्रभू हे करायला शक्तिमान आहे. आणि म्हणून सारा हसली आणि मनातल्या मनात म्हटली का मी तर जख्ख म्हातारी झालेली आहे. अनेक वर्षापूर्वी त्यांनी प्रार्थना केल्या होत्या, पण आता आशा सोडून दिली, कारण म्हातारपण आता आलंय ना. आणि म्हातारपण जरी आलंय तरी त्यांनी देवावरती आशा सोडली नाही, पण तू प्रश्न उभा केला हे कसं होणार. त्यावेळेस स्वर्गदूत म्हटले का हे माणसाला अवघड आहे, पण देवाला सर्व काही शक्य आहे. देव सर्व काही करायला समर्थ आहे. तुमची पडती बाजू जरी असेल तर परमेश्वर तुमच्या पडत्या बाजूला उचलायला समर्थ आहे. म्हणून का नको आपण सर्व विषयाला अनुसरून प्रार्थनेमध्ये व देवामध्ये बलवंत होत जाऊया. निश्चितच देव तुमचं दुःख आनंदात बदलायला तयार आहे. Amen. May God bless you. मी आशा करतो का हे वचन तुम्हा सर्वांसाठी एक आशीर्वादाचं कारण बनो आणि तुम्ही प्रार्थनेमध्ये थकणार नाही, अधिक पहिल्यापेक्षाही जास्त प्रार्थनेमध्ये वाढत चालताल. हा एक छोटासा संदेश परमेश्वर तुम्हाला आशीर्वादाचं कारण बनो. May God bless you. Thank you for watching this video. चला आपण प्रार्थना करूया आणि प्रभूला आपण धन्यवाद देऊया. Thank you Jesus. तर आपण सर्वजण डोळ्यांना बंद करूया आणि आपण सर्वजण परमेश्वराकडे आपण आपलं लक्ष लावूया. बायबल सांगतं मनुष्य भाकरीने नाही तर देवाच्या मुखातून निघणाऱ्या प्रत्येक वचनाने जगेल. आणि वचन हे देहधारी झालं, त्याने मानवाच्या रूपात जन्म घेतला आणि त्याला कफर्णहुमामध्ये, बेथलेहेमामध्ये त्याला जागा मिळाली. बायबलमध्ये असं म्हटलेलं आहे की येशू ख्रिस्त मार्कुस शुभवर्तमान.
महत्व आहे देवाचं काम हाताच्या अगोदर प्रार्थना, देवाशी बोलणं फार महत्वाचं आहे. यिर्मया तेहतीस तीन, तुम्हाला हाक मार, मी तुला उत्तर देईल, तुला माहित नाही अशा गहन गोष्टी मी सांगेल. देव बोलणारा परमेश्वर आहे, तो ऐकणारा परमेश्वर आहे. तुमचं दुःख आनंदात बदलण्याकरिता तो तयार आहे. पण आपण सर्वजण यावेळेस समय राईट नाव लगेच आपण प्रार्थना करूया. तुमच्या काही प्रेयर रिक्वेस्ट असतील तर तुम्ही कमेंट करा, आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करायला तयार आहे. निश्चितच परमेश्वर तुमच्या जीवनामध्ये मोठा बदल आणि परिवर्तन करेल. तरी आपण सर्वजण यावेळेस समय आपण परमेश्वराकडे पाहूया आणि प्रार्थना करूया. आकाश आणि पृथ्वीच्या निर्माण करणाऱ्या माझ्या सेनाधीश परमेश्वरा, मी आपला धन्यवाद करतो. आपला आत्मा आमच्यामध्ये आहे, आपलं सामर्थ्य आज आमच्यामध्ये आहे. आम्ही विश्वासाने पाहतो का जे आमच्यासाठी करायला तुम्ही समर्थ आहात. मी येशूच्या नावामध्ये बाप्पा ब्रदर बर्वे यांचं जीव शरीर आत्मा मी तुझ्या हातात देतो दे बाप्पा. मी प्रार्थना करतो त्यांच्या जीवनासाठी, तेव्हा त्यांच्या मार्ग मोकळे होण्यासाठी. आणि देवा आज ते या लाईव्ह सेक्शन मध्ये प्रार्थनेला जुडलेले आहेत. प्रभू आम्ही सर्व भावंड, आम्ही तुझे लेकर, आम्ही या ठिकाणी प्रार्थना करत असताना येशूच्या सामर्थ्यशाली नावामध्ये प्रभू ब्रदर बर्वे यांना देखील तुझ्या हातामध्ये घे. देवबाप्पा करण ब्रदरसाठी प्रार्थना करतो, या बंधूंना देखील मी आज प्रार्थना करतो, त्यांना मरणाच्या दाढातून तू बाहेर काढलं, मृत्यू त्यांनी आपल्या जवळून पाहिला आणि देवबाप्पा त्यांना तू जीवन दिलं, त्याबद्दल मी तुला धन्यवाद देतो. प्रभू ब्रदर प्रशांतसाठी प्रार्थना करतो, त्या भावाचं जीव शरीर आत्मा मी तुझ्या हातात देतो. त्याच्या बहिणीला तेव्हा त्याच्या मम्मीला आणि त्याच्या पूर्ण घराण्याला मी तुझ्या हातात देतो. दे बाप्पा त्या भावावरती आपली कृपा दृष्टी हो. लॅटसन ब्रदरसाठी प्रार्थना करतो, देव बाप्पा मोठा अनुग्रह या बंधूवरती राहो येशूच्या सामर्थ्यशाली नावामध्ये. तेव्हा त्यांचं जीव शरीर आत्मा तुमच्या हातामध्ये घ्या दे बाप्पा. ब्रदर गॉडसन यांचं जीवन प्रभू या सर्व भावंडांना मी तुझ्या हातात देतो देवा. प्रार्थना करतो देवा यांच्या हातातल्या प्रत्येक कामाला यश आणि बरकत द्या. यांचा पैसा देवा वायफळ जाऊ देऊ नका. हॉस्पिटलमध्ये, दवाखान्यामध्ये, वाईट कामामध्ये यांचा पैसा खर्च करू देऊ नका. जे माझी वाणी आता या प्रार्थनेमध्ये लाईव्ह मोबाईल हातामध्ये घेतले असता ते ऐकत आहे देव बाप्पा, त्या प्रत्येकांचं जीव शरीर आत्मा मी तुझ्या हातात देतो येशूच्या सामर्थ्यशाली नावामध्ये. देवा त्या प्रत्येकांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणि बदल घडून येऊ दे देवबाप्पा. ही प्रार्थना त्यांच्या जीवनात, त्यांच्या कुटुंबात, त्यांच्या फॅमिलीमध्ये परिवर्तन करणारी अशी ठरू दे देवबाप्पा. आज जे लोक अपेक्षा बाळगून देवबाप्पा आपल्या मंदिरात आले, त्या बहिणीसाठी मी प्रार्थना करतो देवबाप्पा, त्या भावासाठी प्रार्थना करतो. एक बहीण आपल्या मुलाच्या परिवर्तनाकरिता आपला ओझ घेऊन प्रभू तुमच्याकडे आली आणि देवा आज तुमची प्रार्थना ऐकलेली आहे. प्रभू तिने तुमची प्रार्थना ऐकलेली आहे आणि माझा विश्वास आहे का तुम्ही देखील त्या बहिणीचं दुःख आरोळी ऐकलेली आहे. तिच्या जीवनामध्ये तुम्ही मोठं महान काम केलं, त्याबद्दल आम्ही धन्यवाद देतो. देवा प्रार्थना करतो येशूच्या सामर्थ्यशाली नावामध्ये. माझी विनंती आहे प्रभू येशू, जे लोक या वेळेस समय देवबाप्पा प्रार्थना ऐकत आहेत, तेव्हा त्यांच्या घरामध्ये संकट आहे, दुःख आहे, निराशा आहे, प्रॉब्लेम आहे, त्या सर्वांना मी आज येशूच्या नावामध्ये म्हणतो निघून जाओ. येशू तुमचं महान मोठं कार्य तुमच्या लोकांच्या जीवनामध्ये घडून येऊ. तेव्हा त्यांचं दुःख आनंदात बदलल्या जावं. मी घोषणा करतो येशूच्या सामर्थ्यशाली नावामध्ये, कोणी आजारी राहणार नाही. सैतानाचा मोठा प्रहार आजार म्हणून असणार, पण तो त्यांच्यावरती घातक हल्ला त्यांच्यावरती चालणार नाही येशूच्या नावामध्ये. देवबाप्पा मी संघमित्रासाठी प्रार्थना करतो, त्या लेकराला तू स्पर्श कर, तिला पण तू हील कर, डिलिव्हरन्स कर.
सर्व दुष्ट शक्ती, अंधकाराची ताकद त्याच्यातून निघून जावं. यावर त्याला बरं केलं, आम्ही तुम्हाला धन्यवाद देतो. येशूच्या नावात आता महिला मीटिंग आहे, तेव्हा त्यांना देखील तुम्ही आत्म्याने भरा, त्यांना देखील सामर्थ्याने चालवा आणि तुमची इच्छा त्यांच्यामध्ये पूर्ण होऊ द्या. बापा, मी सर्व काही गौरव तुम्हालाच देतो. मनापासून तुमचे आभार आणि उपकार मानतो. इथून पुढचा सर्व काही वेळ काळ तुमच्या अधीन आणि स्वाधीन करत येशूच्या नावात मी प्रार्थना मागतो, आमेन. God bless you. प्रभू तुम्हाला सर्वांना आशीर्वाद देवो. Praise the Lord. ते बंद करा. Praise Praise the Lord. वरती वरती वरती, हा अलीकडचा. हा, Praise the Lord. Praise the Lord.